हॅलो फ्रेंड्स, Agasti career अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जॉग्राफी या विषयांच्या बाबत आपण जर बघितलं तर अगदी ग्रासरूट लेवलपासून अभ्यासाला सुरुवात केली, ज्यामध्ये टेक्स्टबुक्स असतील, ज्यामध्ये six standard, seven standard, eight standard यासारख्या विभिन्न टेक्स्टबुकचं अनालिसिस केले. याही व्यतिरिक्त भारताची असणारी प्राकृतिक संरचना, ज्यामध्ये सूर्यमाला असेल, या व्यतिरिक्त पुढे जाऊन जर बघितलं आपण तर त्याबाबतचे सिद्धांत असतील, पृथ्वीचं परिबलन, परिभ्रमण, याही पुढे जाऊन त्या ठिकाणी जर पाहिलं आपण तर अक्षवृत्त, रेखावृत्त, चंद्राची निर्मिती, यासोबतच चंद्रग्रहण, सूर्यग्रहण यासारख्या विभिन्न असणाऱ्या पॉईंट्सवरती आपण डिस्कशन केलेलं आहे. आणि ह्या सर्व मटेरियल जर पाहिलं आपण तर यूट्यूब आणि आपल्या अगस्ती करिअर अकॅडमीचं असणारं ॲप आणि यूट्यूब चॅनल या दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे व्हिडिओज बघायचे ते त्या ठिकाणी या असणाऱ्या लिंकला क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकतात. या व्यतिरिक्त पुढचे असणारे काही महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहेत त्याबाबतही डिस्कशन आपण त्या ठिकाणी येणाऱ्या कालखंडात घेणार आहे. तिथे पण तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून आपापला असणारा अभ्यास आहे तो व्यवस्थितरित्या करावा. Thank you so much.